खांडबारालगत पडसून गावाजवळ दुचाकीस्वार बाजाराला जात असताना सकाळी सात वाजता बिबट्याने हल्ला केल्याने परिसरात दहशत निर्माण झालेली दिसून आली आहे. नवापूर तालुक्यातील पडसून गावालगत शिवलाल कोकणी हे गृहस्थ खांडबारा गावातील बाजारात खरेदी करण्यासाठी जात असताना रस्त्यात बिबट्याने हल्ला केला. दरम्यान त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. परिसरात याआधी पण शेतात रात्रीच्या सुमारास बिबट्याने गायी व जनावरांवर हल्ला करत जखमी केल्याचा घटना घडल्या असल्याने शेतकरी आपल्या शेतात कामाला जाताना भयभीत झालेले दिसून येतात. आज बिबट्याने भरदिवसा दुचाकी स्वारावर हल्ला केल्याने येथील स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड भीती निर्माण झाली असून संतप्त नागरिकांनी बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी केली आहे. यावेळी वनविभागाचे कर्मचारी दाखल झाले असून गस्त दरम्यान दोन बिबट्याचे पिल्लू आढळून आले. दरम्यान वनविभागाला बिबट्या नर मादी यांना जेरबंद करण्याचे मोठे आव्हान आहे. जवळच असलेल्या शेतात बिबट्याचं पिल्लू पिंजऱ्यात ठेवून बिबट्याला पकडण्याचा प्रयत्न केला जात आहे. Rajesh Gavit, Navapur live news, Khandbara.
केहन केहन जातो आजला तू?
कोने टाना पाले.
हाँ, स्टँडावर.
आ बापू गाडी लीन निंगे काकड़ा पाड़े बोहिले दमायो.
हाँ.
तीने सुनीला खेताय ती नीलगिरी है ती जी वात दो भी आविन चाबी लेतो.
तू पहला बोठला आता.
आय फाचाडी.
तुम्हारी गाडी उभी नाही राखली.
आ आय के की के आप दे दिलो.
हाँ.
गाडी.
गाडी उभी नाही राखली.
काय ना त्या आगाडी हाती बोला आगाडी उभी राखली.
हा, ते को कोता जाता लागे हातून.
वाहना वाले चालू. आ ते तो फाचाडी होरकी गिन.